नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही युजफुल tips अँड tricks घेऊन आलेले आहे. त्यातील आपली पहिली टिप ती म्हणजे अशा प्रकारच्या रिकाम्या झालेल्या या मसाल्याच्या बॉक्ससाठी आहे. असे मसाल्याचे बॉक्स फेकू न देता त्याचा कसा वापर करायचा ते बघणार आहोत. आता या बॉक्सचा जो वरचा झाकणाचा भाग आहे तो आपण कैचीने अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर याचा उपयोग आपण कशा प्रकारे करायचा आहे ते आता आपण बघायचं आहे. त्यासाठी इथे मी डबल साइडेड टेप घेते, थोडासा कट करून घेतलेला आहे, तो चिकटवून घेणार आहे. अगदी मधोमध बॉक्सच्या आपल्याला तो चिकटवायचा आहे. चिकटवल्यानंतर त्याच्यावरचा कागद आपण काढून घेऊया. आता हा बॉक्स आपल्याला कुठे चिकटवायचा आहे ते बघूया. अशा प्रकारे टेप लावलेला हा मसाल्याचा बॉक्स आपण ड्रेसिंग टेबलच्या एक साईडला अशा पद्धतीने चिकटवून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी तो चिकटवलेला आहे. आता याचा उपयोग कसा करायचा ते बघूया. हा बॉक्स तुम्हाला असा चिकटवायचा नसेल तर थोडासा गिफ्ट पेपर बाहेरून तुम्ही लावू शकता. याचा उपयोग आपण अशा प्रकारे केस विंचरल्यावरती जे केस गळलेले असतात ते ठेवण्यासाठी करणार आहोत. अशा प्रकारे केस ठेवण्यासाठी या बॉक्सचा वापर इथे आपण केलेला आहे. ज्यावेळेस हा बॉक्स पूर्ण भरला जाईल त्यावेळेस आपण हा बॉक्स असाच काढून तो फेकून देऊ शकतो. आपली पुढची टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगसाठी आहे. अशा कॅरीबॅग आपल्याला फळांसाठी, भाज्यांसाठी मिळतात आणि नंतर त्या आपण काही गोष्टी ठेवण्यासाठी उपयोगातही आणतो, पण त्या जर व्यवस्थित नाही ठेवल्या तर त्या अजिबात व्यवस्थित दिसत नाही किंवा त्या ठिकाणची जागासुद्धा खूप खराब दिसते. आणि अशा पिशव्यांची आपण अशी साधी कशी तरी घडी घालून ती ठेवून देतो. आणि ही पिशवी तुम्ही बघू शकता, अशी घडी घातल्यानंतर ती अशी ओपन होते आणि त्या ठिकाणची जागासुद्धा ती व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे याची घडी आपण कशा प्रकारे व्यवस्थित घालायची ते तुम्हाला आता मी दाखवणार आहे. आता ही पिशवी आपण अशा पद्धतीने अगोदर व्यवस्थित ओपन करून ती सेट करून घ्यायची आणि पिशवीचे जे दोन्ही बंद आहेत ते सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. आता ही पिशवी आपण मधोमध फोल्ड करून घेऊया. फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला ती आणखीन एकदा छोटी फोल्ड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने उभी घडी घालून झाल्यानंतर आता खालच्या बाजूने आपल्याला अशी त्रिकोणी घडी या पिशवीची घालायची. या प्रकारची त्रिकोणी घडी इकडे एकदा तिकडे एकदा करत करत आपल्याला ती वरच्या बाजूला घालून अशा पद्धतीने जो पॉकेटसारखा भाग तयार होतो त्याच्यामध्ये पिशवीचा बंद आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारची छोटीशी त्रिकोणी घडी या पिशवीची तयार झालेली आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आता इथे मी अशा प्रकारचं एक काच तुटलेला Goggle घेतलेला आहे. याची काच तुटलेली नाही पण निघलेली आहे, पण ही जी काच जी आहे निघाल्यामुळे आपल्याला वाटतं Goggle तुटलेला आहे, त्यामुळे आपण हा तुटलेला Goggle फेकून देतो. तर फेकून न देता ही काच आपण कशा प्रकारे बसवायची ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे. ही काच आपण अशा प्रकारे बसवण्याचा प्रयत्न केला तर ती अजिबात व्यवस्थित बसली जात नाही. कितीही दाबून बसवण्याचा प्रयत्न केला तर ती बसत नाही, ती खालीच पडते. अशा वेळेस ही काच आपण कशा प्रकारे व्यवस्थित पॅक बसवायची आहे त्यासाठी कशाचा वापर इथे आपण करणार आहोत ते बघायचं आहे. आणि तुम्ही ही आयडिया याच्या अगोदर कधी ट्राय केली होती का नक्की कमेंट करून सांगा. आता इथे मी एक ट्रान्सपरंट नेल पॉलिश घेतलेला आहे, याचा उपयोग करून इथे मी ही काच बसवणार आहे. ती कशा पद्धतीने बसवायची ते बघूया. त्यासाठी हे नेल पॉलिश आपण काच बसवण्याच्या जागेवरती अगोदर लावायचं आहे आणि नंतर ही काच बसवून त्याच्यावरती पुन्हा एकदा हे नेल पॉलिश लावायचे. या पद्धतीने नेल पॉलिशचा वापर करून तुम्ही जर काच बसवली तर ते निघणार नाही आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे ते दिसतही नाही. आणि काचेवरती जर एक्स्ट्रा नेल पॉलिश लागलेलं असेल तर ते आपण नेल पॉलिश रिमूव्हरने पुसूनही घेऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारे गॉगलची काच बसवण्याची ही नेल पॉलिशची ट्रिक तुम्ही याच्या अगोदर कधी ट्राय केली होती का नक्की कमेंट करून सांगा.
आता इथे मी प्लॅस्टिक बॉटलचा जो वरचा भाग कट केलेला आहे तो घेतलेला आहे. याचा उपयोग आपण कसा करायचा ते सुद्धा बघणार आहोत. अगोदर हा वरच्या बाजूने व्यवस्थित आपण कट करून घेऊया. या प्रकारे कैचीने तो व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर याच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला आता कलर करून घ्यायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी येलो ॲक्रेलिक कलर घेतला आहे. आता आपण ब्रशच्या साहाय्याने या बॉटलच्या बाहेरच्या बाजूने अशा पद्धतीने हा कलर करून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे याच्यावरती तुमच्या आवडीनुसार वेगळा कुठला कलर करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने इथे मी हा येलो कलर करून घेतला आहे. आता हा कलर आपल्याला सुकायला ठेवायचा आहे, नंतर त्याच्यावरती डिझाईन करायची. बॉटलला लावलेला हा येलो कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती आता आपण डिझाईन करणार आहोत. डिझाईन तुम्हाला आवडते तशी तुम्ही याच्यावरती करू शकता. त्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतला आहे आणि आता छोट्या साईजच्या ब्रशने याच्यावरती आपण आपल्याला आवडते तशी डिझाईन करून घ्यायची. येथे याच्यावरती मी 3-4 कलर वापरून ही डिझाईन करून घेत आहे. तुम्हाला याच्यावरती तुमच्या आवडीनुसार कलर वापरायचे असतील किंवा डिझाईन करायची असेल तरी तुम्ही करू शकता. अशा प्रकारची डिझाईन या बॉटलवरती मी करून घेतलेली आहे. या बॉटलचा उपयोग आपण कसा करायचा ते आता बघूया. येथे याचा उपयोग मी प्लांटरसारखा करणार आहे. त्यासाठी अशा प्रकारचा एक प्लांट मी याच्यामध्ये ठेवत आहे. याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट माती घालूनही झाड लावू शकता किंवा पाणी घालूनही झाड लावू शकता किंवा हँगिंग प्लांटरसारखा सुद्धा याचा उपयोग तुम्ही करू शकता. तुम्हाला जसा याचा उपयोग करायचा आहे तसा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. ही आयडियासुद्धा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. बॉटलमधील तेल संपल्यानंतर या बॉटलचा किचनमध्ये कशा प्रकारे उपयोग करायचा ते बघणार आहोत. ही तेलाची बॉटल मी आतून धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला या बॉटलवरती जो स्टिकर आहे तो काढायचा आहे. या प्रकारे कैचीने थोडा कट करून तो आपण हाताने असा काढून घ्यायचा आहे आणि थोडा शिल्लक राहिला असेल तर तुम्हाला तो काढायचा असेल तर तो तारेच्या घासणीने तुम्ही घासून काढू शकता. स्टिकर काढून झाल्यानंतर ही बॉटल आपल्याला कट करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी कटरने ती कट करून घेते आणि कट करून झाल्यानंतर वरचा भाग आपल्याला लागणार नाही तो आपण बाजूला ठेवूया. आणि वरच्या बाजूने कैचीने कट करून झाल्यानंतर बॉटलच्या आतमध्ये जो खराब थोडासा तेलाचा भाग आहे तो धुवून घ्यायचा आहे. बॉटल आपण धुवून घेतल्यानंतर आता या बॉटलला कलर करायचा आहे. त्यासाठी येथे मी रेड ॲक्रेलिक कलर घेतला आहे. आता आपण ब्रशने या बॉटलच्या बाहेरच्या बाजूने हा रेड कलर करून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे तुमच्या आवडीनुसार दुसरा कुठला कलर करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. अशा प्रकारे बॉटलच्या बाहेरच्या बाजूने हा रेड कलर करून झाल्यानंतर हा कलर आपल्याला आता सुकायला ठेवायचा आहे आणि नंतर त्याच्यावरती डिझाईन करायची. आता या बॉटलचा लावलेला हा रेड कलर सुकलेला आहे, त्याच्यावरती आता आपण डिझाईन करूया. त्यासाठी येथे मी ग्रीन ॲक्रेलिक कलर घेतला आहे. आता छोट्या साईजच्या ब्रशने आपण याच्यावरती अशा प्रकारची पानांची डिझाईन करायची. तुम्हाला इथे तुमच्या आवडीनुसार कलर वापरायचे असतील, डिझाईन करायची असेल तरी तुम्ही करू शकता. आता थोडासा येलो कलर आपण या ग्रीन पानामध्ये करून घ्यायचा आहे. बॉटलवरती अशा प्रकारची डिझाईन करून झालेली आहे. आता तुम्ही ही डिझाईन बघू शकता. डिझाईन करायला जरी सोपी असली तरी दिसायला किती सुंदर आहे ते बघा. आणि तुम्हाला जर याच्यावरती अशा प्रकारची डिझाईन करायची नसेल, तुमच्या आवडीनुसार करायची असेल तरी तुम्ही करू शकता. आता याचा उपयोग कसा करायचा ते बघूया.
त्या अगोदर हे आपल्याला आता उलटं करून घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला खालच्या बाजूने होल करून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. गरम चाकूने अशा प्रकारचे होल करून घेत आहे. असे होल बॉटलला खालच्या बाजूने करून झाल्यानंतर याचा उपयोग कसा करायचा ते आता आपण बघणार आहोत. ही बॉटल सरळ करून घेऊया. इथे आता याचा खूप सुंदर असा उपयोग किचनमध्ये आपण करायचा आहे. त्यासाठी इथे मी चमचे घेतलेले आहेत. येथे मी याचा उपयोग चमच्याचं स्टँड म्हणून करणार आहे. तुमच्याकडे जर चमचे अडकवण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी काही जागा नसेल तर अशा प्रकारे प्लॅस्टिकच्या बॉटलचा वापर करून तुम्ही अशा प्रकारचं चमच्याचं स्टँड बनवू शकता. त्यामुळे तुम्हाला विकत वेगळं चमच्याचं स्टँड घ्यायला लागणार नाही आणि तुमचे पैसेसुद्धा वाचणार आहेत. तुम्हाला जर याचा उपयोग चमच्यासाठी करायचा नसेल तर या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये झाडंही लावू शकता. तुम्हाला जसा याचा उपयोग करायचा आहे तसा तुम्ही करू शकता. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे चॉपिंग बोर्डसाठी आहे. ज्यावेळेस आपण नवीन चॉपिंग बोर्ड घेऊन येतो त्यावेळेस ते अगदी स्वच्छ असतात, पण वापरून वापरून ते खराब होतात. अशा वेळेस ते कशा प्रकारे स्वच्छ करायचे ते बघायचं आहे. त्या अगोदर आपल्याला तो ओला करून घ्यायचा आहे. हा चॉपिंग बोर्ड मी ओला करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला थोडासा बेकिंग सोडा घेऊन तो या बोर्डवरती अशा पद्धतीने पसरून टाकून घ्यायचा आहे. आता इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस आपण या पद्धतीने चॉपिंग बोर्डला लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे लिंबाचा रस लावून झाल्यानंतर हा चॉपिंग बोर्ड आपल्याला 5 मिनिटांसाठी असाच ठेवायचा आहे आणि नंतर तो स्वच्छ करायचा आहे. आता 5 मिनिट झालेले आहेत. हा बोर्ड आपल्याला घासून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी जुना टूथब्रश घेतलेला आहे, त्याने आपण हा बोर्ड आता घासून घेऊया. अशा पद्धतीने बोर्ड घासून झाल्यानंतर तो आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता हा चॉपिंग बोर्ड स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा असे लाकडी चॉपिंग बोर्ड असतील तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्कीच ट्राय करून बघा.